फडणवीस यांची प्रतिक्रिया. एकाची मराठीसाठी आणि दुसऱ्याची खुर्चीसाठी तळमळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून राज ठाकरेंची स्तुती तर उद्धव ठाकरेंवर टीका. मुंबई लुटण्याचा डाव, दोन्ही ठाकरेंचा आरोप. कुणाची माय व्यायली आहे त्यांना मुंबईला हात घालून दाखवावा, राज ठाकरेंचा इशारा. ठाकरेंच्या काळात मराठी माणूस मुंबईतून हद्दपार, आमच्या सोबत मराठी आणि अमराठी दोन्ही लोक, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर व्यासपीठावर संपूर्ण ठाकरे कुटुंबाचं एकत्रित फोटो सेशन. मुलगा तेजस ठाकरेंसोबत रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे, सुनबाई मिताली ठाकरे ही उपस्थित, ठाकरेंची तिसरी पिढी आदित्य आणि अमित ठाकरे यांचीही गळाभेट. बाळासाहेब आणि श्रीकांत ठाकरे इंग्रजी माध्यमात शिकले, त्यांच्या मराठीच्या कडवटपणावर शंका घेणार का? लालकृष्ण अडवाणी ख्रिश्चन शाळेत शिकले, त्यांच्या हिंदुत्वावर शंका घेणार का? राज ठाकरेंचा भाजपला सवाल. बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे इंग्रजी माध्यमात शिकले, बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरेंच्या मराठीवर शंका घेऊ शकता का? राज ठाकरेंचा सवाल. आजपासून सुरुवात झाली आहे, एकतर दादागिरी करणार नाही आणि दादागिरी सहनही करणार नाही, उद्धव ठाकरेंचा भाजपला इशारा. मोर्चाच्या चर्चेनं सरकारनं माघार घेतली, मोर्चा निघायला हवा निघायला हवा होता. मराठी माणूस कसा एकवटतो हे चित्र दिसलं असतं, राज ठाकरेंचं वक्तव्य. मी आणि राज ठाकरे दोघांनीही नतद्रष्टांचा अनुभव घेतला, आमचा वापर करून घेतला, आता आम्ही फेकून देणार. हिंदुत्व कुणाचीही मक्तेदारी नाही, तुमच्यापेक्षा मराठी कडवट हिंदू आहोत, उद्धव ठाकरेंचा भाजपवर निशाणा. काल एक गद्दार जय गुजरात म्हणाला, मालकासमोर जय गुजरात म्हणणारा बाळासाहेबांच्या विचारांचा पाईक कसा असेल? उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल, तर आज अनेक बुवा महाराज लिंबू कापत असतील, ठाकरेंची टीका. कोणत्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, राज ठाकरेंची प्रतिक्रिया. तर तुमची सत्ता विधान भवनात, आमची रस्त्यावर, राज ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना टोला. निवडणुकीपर्यंत एकत्र राहणार का असं म्हणतायत, पण आमचा म फक्त महापालिकेचाच नाही तर आमचा म महाराष्ट्राचाही आहे, उद्धव ठाकरेंचं मोठं वक्तव्य. भाजप बाप्पांची फॅक्टरी आहे, आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, उद्धव ठाकरेंचा भाजपवर हल्लाबोल. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये शिवसेनेनं हिंदूंना वाचवलं, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. महाराष्ट्र पेटून उठतो तेव्हा काय घडतं राज्यकर्त्यांना समजलं, हिंदी भाषिक राज्य आर्थिकदृष्ट्या मागास, राज ठाकरेंची प्रतिक्रिया. तर कुणासाठी आम्ही हिंदी शिकवायची, राज ठाकरेंचा सवाल. मी मुख्यमंत्री असताना मराठीची सक्ती केली, मात्र मराठीची सक्ती केल्यानंतर काही जण कोर्टात गेले, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. आम्हाला हिंदीची सक्ती मान्य नाही, ठाकरेंची प्रतिक्रिया. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं सुप्रिया सुळेंचा आनंद गगनात मावेना, पण येत्या काळात निवडणुकीत महायुतीच महायुतीच मैदान मारणार, मंत्री हसन मुश्रीफ यांची प्रतिक्रिया. छत्रपती संभाजी महाराज सोळा भाषा शिकले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा दाखला देताना.